तर नमस्कार मित्रांनो, Audumbar Gaware YouTube चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आता सध्या एवढा मुसळधार पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे आता आपण फिरायला जाणार आहे आपल्या वस्तीवर आसपास. घरात बसून सकाळपासून बोर झालोय, मग म्हणलं चला आता. अरे बापरे, मोबाईल पहिला छत्री त्याच्यासाठीच घेतली आणि ह्या बघा इकडं हे आहे आपलं पत्र्याच्या पन्हाळीचं पाणी आणि इकडं बघा आहे बोर चालू आहे. तर बोरला पाणी वाढलंय पण इतकं नाही वाढलं, सुरुवातीला प्रेशरमध्ये येतंय आणि परत काय होतंय, थांबा एक मिनिट. तर मित्रांनो हे बघा आपल्या बोरचं पाणी, मी म्हणलं पाणी चालू आलंय का नाही बघावं. तर आता 3 दिवस झालं पाऊस चालू आहे. सुरुवातीला बघा हातभर प्रेशर मारला फर्र निसता आणि हळू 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 या बघा एवढं झालंय. तर पाणी बी निवळ सुरुवातीला गढूळ येत होतं, म्हणलं चालू ठेवावी म्हणजे निवळ येईल. आत्ता आपण भरलेली घागर कुठली आहे बघा हो का ही, तर ह्याच्यात निवळसुंग आलंय पाणी. आणि इकडं तर बघा हो का जोरदार चालू आहे खेळ. पण म्हणलं आता चला जरा बाहेर फिरून यावा पावसात छत्री घेऊन. आणि आपला बॅलर बघा भरलेला होता, दिलाय सोडून, लय दिवसाचं पाणी होतं आणि गार ढोन पाणी लागत होतं त्याला. आज का काय करतो, धुतो चांगला मस्तपैकी स्वच्छ करतो जरा. आणि कशामुळं का तर ते जुनं पाणी आहे आणि त्यात थोडी घाण बी साठलेली आहे. तर आधी काय करतो, अरे बापरे मोटर बंद पडली. ए लाईट गेली का ग? होय का? <laughs> बघितलं मित्रांनो, बोर अचानक बंद पडला. ह्याच्यामुळे ह्या बोरमुळे आपण दुसरीकडे नवीन जागा घेतली आणि आपण राहायला गेलो, म्हणजे राहायला नाही, बांधकाम चालू केलं, राहायलाच म्हणतोय. तर चला आता आपण मस्तपैकी जरा बाहेरून फिरून येऊया. बोरची अशीच अवस्था, अचानक बंद पडला बघा. एवढा मोठा पाऊस चालू आहे 3 दिवसापासून आणि डायरेक्टच काय झालं असेल बरं. सुरुवातीला लय गढूळ पाणी येतंय, बहुतेक अजून आपला झराच ओपन झाला नाही वाटतं, ह्याच्यामुळेच आपल्याला दुसरीकडे जायची वेळ आली. तर हे बघा तुम्हाला दाखवतो आता तिथला परिसर दाखवतो, नंतर तिकडला दाखवतो. हे आपला इथं रस्ता एंड होतोय आणि ही इकडं पाणी बघा. तर इकडं पण एक बोर आहे मित्रांनो, त्यांच्या घरी आमच्या शेजाऱ्याच्या, या बी बोरला काय पाणी नाही म्हणून त्यांनी वैतागून बघा इकडं बाहेर एक बोर घेतलाय, तुम्हाला दाखवतो. त्या बोरला पाणी लागलं पण. आणि हे बघा, हां तुला तर गोखण्याशिवाय काय धंदाच नाही. ह्याच्या दहशत एवढी मित्रांनो, इकडे कोणी फिरकतच नाही. 2 कुत्रे आपल्याकडे लय डेंजर आहेत. हे बघा इथं बोर घेतलाय त्यांनी, त्यामुळे ह्यांचं पाण्याचं टेन्शनच मिटलंय. नादखुळा झाला ह्यांना. आणि एक आपल्याला फायदा झालाय, ते फायदा तुम्हाला सांगतो 2 मिनिटात. आणि झाडाची फुलं ही झाली ती, कसा पसारा झालाय बघा, एक नंबर निसता.
तर मित्रांनो, ह्यांनी जी बोर पाडला का आपल्याला एक फायदा झाला, आपल्या बोरचं पाणी वाढलं. आता कसं पाणी वाढलं तरी म्हणता येईल. <laughs> बोंबाललं सगळं. आताच बघितली मोटर बंद पडली, आईला कसं काय पाणी गेलं असेल बरं, लयच अवघड झालं. एवढा 3 दिवसापासून पाऊस आहे, काय ह्या बोरचा फॉल्ट आहे तेच कळायला झालंय काय. आणि पाणी कधी वाढलं कळलं माहिती आहे का? पावसाळा 3 दिवस झालं पाऊस आहे ना, एक 5 दिवस आधी आम्ही मोटर चालू केली, 2 बियाला गच्च भरली. आईला म्हणलं पाणी वाढलं. आणि ज्यावेळेस आपलं पाणी बघितलं होतं का ज्या पानाड्याने, त्या पानाड्या घरी आला होता हे का ह्या बोरचं पाणी बघायला. ह्या बोरचं पाणी बघायला आल्यावर आपण त्याला म्हणलं चला बरं आपल्या बोरला खाली झरा बिरा आहे का, तर ती म्हणला ह्या शेजाऱ्याच्या बोरला तुमचा झरा कनेक्ट आहे, म्हणून आपल्याला थोडंसं पाणी वाढलं होतं. पण अचानक पाणी बंद कसं काय पडलं, कमेंट करून सांगा तुम्हाला काय वाटतंय की ह्या सिच्युएशनवर काय आहे. मी बी आश्चर्य करतो, 3 दिवस झालं एवढं जमिनीत पाणी मुरलंय ना, अचानक पाणी बंद झालं. ओके, कोणाला काय कळलं असलं तर सांगा. आता तुम्हाला आपला परिसर दाखवतो इथं कसा आहे बघा, आपण कुठं राहतोय. तर मित्रांनो, आपल्या घराशेजारी एक ईदभट्टी आहे, त्या ईदभट्टी शेजारी आपण राहतो. आणि ह्याच्याच पलीकड एका इथं हे अलीकडं ही गोडवान आहे का, वर दिसतंय का, या पाण्याच्या टाकीच्या पलीकडं गोडवान आहे, HP गॅसचं गोडवान आहे. तर आपण आपल्या शेजारी राहतो, आपल्या शेजारी बघा HP gas godown आणि ईदभट्टी आहे. तर इकडं बी सगळा भाग परिसर, एक छोटीशी वस्ती आहे आपली. आणि कमेंट करून सांगा कोणाला वस्तीवर राहायला आवडतं का शहर आतमध्ये गर्दीत राहायला आवडतं सिटीमध्ये. मला तर अजिबात आवडत नाही बघा. तर मित्रांनो, मला तर ना शहरात अजिबात आवडत नाही बघा. मुंबईला होतो बघा 5-6 महिने होतो, एवढा वैतागलो होतो का नाही, 6 महिन्यातच पळून आलो. परत ITI केला, ITI करून परत मी आलो पुण्याला गेलो. परत पुण्याला होतो बघा 5-7 वर्ष. Tata Motors, Hyundai, Mahindra, Volkswagen, फोक्सवॅगनला लय दिवस काढले, 2.5 वर्ष काढले, पण परमनंट चान्स कुठंच भेटला नाही. त्याच्यामुळं परत उचलून आपटत त्या टेंभुर्णीत आलो. तिथे एक जिंदल कंपनी होती, त्या जिंदल कंपनीमुळे ह्या टेंभुर्णी शहरात आलो. म्हणलं आपलं खेडेगावात चला, ते पुण्या मुंबईला भाडं बिले तीन वैतागे लय वाडी आहे. मग म्हणलं चला ते टेंभुर्णीत आलो. आणि त्यावेळेस टिकटॉक फार्मात होतं, ज्या टिकटॉकवर उडी मारली म्हणलं समाजाचा विचारच करायचा नाही. समाजाचा जर विचार केला ना भावांनो, आयुष्यात कधीच पुढे जाणार नाही तुम्ही, कधीच. जे तुम्हाला वाटतंय का नाही त्याच्यावर तुम्ही फोकस करा, 100% सक्सेस होणार. तुम्ही जर म्हणले ना की आपल्याला हा बिझनेस करायचा आहे, तर हा बिझनेस नक्की करा आणि त्याला मन लावून डेव्हलप करण्याचा प्रयत्न करा, 100% यशस्वी होत आहे. मी सोशल मीडियावर उतरताना लय म्हणजे विचार केला की लोक आपल्याला नावं ठेवतात, ते आपली बायको अशी दिसायला, सोशल मीडियावर कसं काम करावं. मी म्हणलं काय का असाना, लोकांना हसवण्याचा प्रयत्न करायचा आणि आपले पण इन्कम होतोय, दोन्ही कामं होत्यात. पब्लिसिटी होती, आपल्याला 4 लोकं ओळखतात, मग काहीच विचार केला नाही. सुरुवातीला लोकांनी लय नावं ठेवली, लय आता काय सांगायचं तुम्हाला, पण परत डोक्यातनं विचार काढून टाकला आणि झालो सेटल सोशल मीडियावर. आज मस्तपैकी 2 BHK बांधायला काढलाय, ते खास लोकांचा विचार न केल्यामुळं. त्यामुळं कधी कोणाचा विचार करू नका की लोक काय तुम्हाला पोसा येत नाहीत. तुम्हाला जसं जगायचं आहे, तुम्हाला जसं वाटतंय तसं जगत राहा. <laughs> आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्हाला घरकुल, मला 10 वर्षांनी आलं आहे घरकुल. माझं निजाम जवळ्यात गाव होतं, सॉरी निजाम जवळ्यात माझं घर होतं, अशी खुली जागा विकली ती. बहिणीच्या लग्नाला घर विकलं होतं आम्ही, तेव्हापासून आम्ही बेघर आहे. आणि मग ती जागा विकल्याच्या नंतर जागा एक नवीन घेतली, मग तिथंच फोटो बिटो काढून दिलं घरकुलाला. 10 वर्षानंतर घरकुल आलं आहे. आता माझं इथं सगळं प्रॉपरचं झालं आहे. आता मला सांगा, प्रॉपरचं मी इथं झालो, सगळी कागदपत्र. आता घरकुलाला फोन आला किंवा घरकुल भेटले, नाव आलं आहे. आता कागदपत्र मॅच व्हायना, गेलं घरकुल, काय उपयोग झाला? ज्या टायमाला भेटायचं होतं त्या टायमाला भेटलं नाही. हे असं असतं. पण मी म्हणतो आता मला तर काय घरकुलाची गरज नाही, माझी परिस्थिती बऱ्यापैकी सुधारली, तीच एखाद्या गरिबाला द्यावं. ज्या टायमिंग मला गरज होती त्या टायमाला भेटलं नाही. आज आपण मी कष्ट करून, स्वतःचं मेहनत करून, परीच्या मेहनतीमुळं, माझ्या एडिटिंग कॉन्टॅक्टमुळं आज बरंच काही सुखाचे दिवस आहेत. आणि सुखाचं जीवन जगण्यासाठी काय लई पैसा लागत नाही. मग तुम्हाला जर पैशाची हाव लागली का नाही, मग तुम्ही शांत बसत नाही, नुसता पैसा पैसा करता, लई पैसा बी काही कामाचा नाही. त्याच्यामुळे आता सध्या लय सुखी जीवन आहे. झालं आपलं घर झालं की डोक्याचा ताण मिटला बघा. आणि राहिला विषय फोर व्हीलरचा, बघू त्याला पण घेऊन टाकू. आता काय स्वप्न आहे माझं ते तर स्वप्न तर लय मोठे बरं का गाडीचं. <laughs> तुम्ही तोंड आकरून बसता, पण शक्यतो ते स्वप्न पूर्ण होणार नाही. त्यामुळे मी रेग्युलर एखादी छोटीशी गाडी घेणार आहे आपल्याला फिरण्यासाठी. ती बघू आता बंगला झाल्यावर, ती काय वेळ लागेल, पण अजून बंगल्याचंच बाकी. तर हे आपला परिसर आहे, अजून एकदा बघा. अशा मस्तपैकी सुटसुटीत हवेत राहतो. आणि ही तर काहीच नाही, आपण नवीन जागा घेतली का तिथं तर लय लय सुटसुटीत, लय फ्रेश हवा आहे. तिथं तर उन्हाळ्यात हवाच लागा नाही. आपल्या घराच्या शेजारी 2 शेड आल्यापासून ना हवाच लागत नाही. त्याच्यामुळं आपण तिकडे गेलो तिथं तर एवढं भारी आहे ना, तिथं अजून 10 वर्ष मोकळी हवा खायला मिळणार आहे. तिथं बांधकामं होत नाही ते लवकर, एकदम पटांगणात पटांगणात राहायला लय भारी वाटतं. अरे गर्दीत म्हणजे की आता उन्हाळ्यात तिथं दम निघत नव्हता, नुसता घाम घाम उकाडा. तर चला, वैतागला, हात बी दुखलाय लागलाय माझा. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर भोंदू बाबाचा कॉन्टेंट सुचलाय आणि ती व्हिडिओ करायला लागलोय. तर पहिल्या वेळेस शिव घाबरली होती, आता ड्रेस घातली तेव्हाच घाबरायला लागली तिच्याकडे कॅमेरा. काय मी आहे की बाब्या, पप्पा आहे की. अरे अजून तर काहीच केलं नाही, ड्रेसच घातलाय. आ ड्रेस घातलाय ना, घाबरतीस काय? आ
पोत्राला घाबरले नाही.
आणि बघ की पोत्राला घाबरली नाही तिच्याकडे, इकडे ते इकडे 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 तिच्याकडे.
थांब, थांब. इकडं जा, इकडं थांब. तिकडं बघ, तिकडं बघ, तिकडं बघ. बरं नाही, बरं नाही, बरं नाही, बरं नाही.
गेलं गेलं.
आवाज कमी करा.
कसा घ्यायचा व्हिडिओ?
व्हिडिओ का चिव रडायला लागली. काय झालं?
पप्पा आहे, पप्पा पप्पा.
मी आहे किंवा मी आहे, पप्पा आहे. कशी भीती. आजीकडे जा, आजीकडे जा, आजीकडे जा. भोंदू बाबा येत आहे. आजीकडे जा, आजीकडे जा. एक दिवशी असाच व्हिडिओ घेतला होता, चुजू पुस्तर व्हिडिओ क्लोज करून टाकला होता. आणि आता ही आतमध्ये बाई, तिला बाहेरच येऊन देऊ नका. भोंदू बाबा आहे म्हणायचं बाहेर. आता पटकन व्हिडिओ घेऊ. तर गेटअप चालू आहे. ड्रेपरीच्या दुकानातून ते तांबडा आणायचंच राहिलं, त्यामुळे आता वडणी बांधायला लागलोय. परे तर चिऊ घाबरून गेली इकडं आजीकडं. आता शूट करूया. आता कॅमेरा जरा माणूस नाही, पण आता असले बेजार होती ग, लय वेळ लागून म्हणते का यायला. तर कसा वाटला गेटअप? माझं तोंड तर काय दिसतच नाही. ह्या बघा, ते असं आहे.
चला.
तर चला करू शूट.
टाइमपास करू नका लय.
व्हिडिओ कसा आहे काय प्रगती गावारे यूट्यूब चॅनलला किंवा Audumbar Gaware कॉमेडी कपल या चॅनलवर नक्की येईल, तर बघायला विसरू नका. चला शूट करून घेतो. अजून एकदा तुम्हाला दावतो चिव किती घाबरती.